Good morning. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. अजून आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव फिक्स व्हायचं आहे, पण आज आमचा फर्स्ट Vlog आहे. तर सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. दीदी भाजी करताय आता,
हा टाकलाय.
मेथीची भाजी बनवताय त्या, कारण आता त्यांना लवकर लग्नाला जायचे म्हणून आज लवकर भाजी करतोय आम्ही. चालले आता कपडे धुवायला, पण बघते यांचे काही कपडे का, कारण सोनाच्या लग्नामुळं बरेच कपडे झाले आता, ते सगळे धुवायचे बाकी अजून. तर बघते यांचे पण कपडे आज, दादांचे पण, सगळ्यांचे भरपूर कपडे आज धुवायला. तर जाते आता कपडे धुते. यांचं कपाट तर खूप अस्तव्यस्त झालेलं आहे, आज ते आवरावं लागणार आहे. यांच्या दोघांचे डायरेक्ट पिशवी भरून कपडे धुवायला. ते रेडी झाले लग्नाला जाण्यासाठी.
नवीन ब्लॉगिंग करायला लागल्याबद्दल पहिले तर तुला शुभेच्छा द्याव्या लागतील नाही का?
साडी छान दिसते आत्या, साडी छान दिसते.
हा हा ब्लॉग करायला बी लागल्याबद्दल तुला अभिनंदन.
Thank you.
हा, सुरुवात चांगली हो तुझी वाली.
हां,
हा, सगळ्यांनी भरभरून प्रेम करा श्रुतीच्या चॅनलवर.
आमच्या आंब्याला आहे ना खूप कैऱ्या लागल्या, पण त्या वाऱ्याने इतक्या पडताय ना, त्यामुळं त्यांना अशी साडी बांधली इकडं, कारण ते वजन सगळं त्याच्यात जातं ना, मग ते पडत नाही. याला पण बांधली. याच्या एवढ्या नव्हत्या पडत, पण काही काही पडायला लागल्या होत्या. आता खूप वारं होतं दोन तीन दिवस, तर खूप पडत होते. मग याला पण साडी बांधली आणि याला पण साडी बांधली. मी आले आता कपडे धुवायला. रिवा काय खाती?
ये ये
अरे वा, तिच्या आईच्या अंगो अंगो राहिली.
हाय कर त्यांना, हाय हाय. औ आणू नको, आणू नको.
निघाला का वरड?
मुरमुऱ्याची वाटी हरवली, ती मामीनं लपवली.
गाय गाय करा, गाय गाय.
यांनी आता ही रेसिपी पाहिली आणि यांच्या तोंडाला पाणी आलंय. ते म्हणत्या का आता ही भाजी बनवायची.
तो एक ब्लॉगर आहे ना, ती एक ब्लॉगर आहे ना, ती तिच्या नवऱ्याला विचारी ती.
आणि आमचा स्वयंपाक झालेला आहे. अनिकेत,
हा अनिकेत काय करायचं, तुझा नवरा सांगू राहिला तरी तू करी नाही म्हणे.
आपली कैरीची चटणी रेडी आहे. जशी रेसिपी त्यांनी दाखवली मला मी तसं केलं आहे, पण आता काय टेस्ट येते ह्या मिरचीला काय माहीत.
नाचा.
ओ चटणी खाऊन पा
बाबा गेले रे,
कशी झाली.
रे बाबा गेले रे, नेलं नाही पुरीला,
रिवा रिवा विचारती बा कशी झाली.
पुरीला नेलं नाही रे.
लय मस्त पिक्चर आहे बरं का.
खाऊन घे.
हम्म, ते नाही.
ही चटणी नको घेऊ भाजीत.
हम्म हम्म घे खाऊन.
हम्म
बाय.
अरे रिवाला साडी घातली.
राम राम करणं बापड्या. हं?
रिवा
राम राम कर, राम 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 राम. तिला माझ्या वाटू राहिली, तिला माझ्या वाटू राहिली.
ते कशी दिसते ती?
आता झोप झाली आहे आणि बाहेर आले तर बघते आज खूप आभाळ आलेलं आहे. ऊनच नाही आज, आभाळ येतंय सारखं. आणि बाहेर बघते तर बाबांनी कांद्याचं बी नीट करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे कांद्याचं बी जे आपण आधी रोप लावतो ना त्याच्यासाठी हे बी लावलं जातं. ते रोप येतं त्याचं आणि मग त्याचे कांदे लावले जातात. आज पाऊस यायला बसला एखाद्या वेळेस, कारण आज गरम पण खूप होतं आहे आणि आभाळ पण येतं आहे. आता आमच्या दोघींसाठी मस्त चहा बनवते.
चक्कर आणायचं पहिले, चल मामाला बोलू आपण. मामाला चक्कर आणायचं ना, मामा कुठे गेले? मामी मामाला फोन कर ग, मामाला फोन कर.
हा हा चहा कोणाला घ्यायचा? धरा मामी चहा.
नाही नाही, मामाला फोन कर. चल चल, हे बाय.
ये बाय बाय. वा यायचा का तुला शेंगा तोडायला? मामी रिवाला शेंगा तोडायला घ्या.
तिला शूज घालून आणा ना, आम्ही घेऊन जातो घालून.
आम्ही दोघी चाललोय शेंगा तोडायला आणि गुड्डी दीदी पण येते आमच्यासोबत शेंगा तोडायला.
आम्हाला कंपनी द्या.
हो.
हंबा रिवा सोबत आम्ही आलेलो आहे आता हंबा हंबा करायला इकडं. आणि या मामी काय करताय तिकडं? रिवा काय करताय का मामीन त्या?
तोडताय गवारीच्या शेंगा.
आणि आमच्या सोबत आहेत ननंदबाई, डेंजर ननंदबाई.
एक डेंजर का बस ना गपची तरी, असं काय पोटर पुढं काय
या कॅमेऱ्याची क्वालिटी मस्त आहे.
छान आहे.
बसा. आहे झूम आहे. हा थर्ट थ्री एक्सच आहे, नाही सेवन एक्स एट एक्स आहे, एट एक्स एट एक्स आहे.
नाही ना.
मस्त आहे, तेवढा पुरेसं आहे ब्लॉग्स बनवण्यासाठी. आणि बघा आमच्या घरा शेजारचं वातावरण किती भारी आहे, ढगं आलेली आहे. हां, इकडून पाऊस येणार आहे असं थोड्या वेळाने असं वाटू राहिलं मला. श्रुतीचा ब्लॉग मीच बनवून राहिलं यार, श्रुतीने बनवायला पाहिजे ना.
ये फिरून
बाय बाय रिवा.
फिरून ये फिरून. दिस दिसते ना हंबा हंबा.
दम आहे का त्याच्यात? डरपोक आहे, डरपोक रिवा, एक नंबर की डरपोक आहे. प्रत्येक प्रत्येक गोष्टी नव्या गोष्टीला घाबरते.
तिच्या मम्मीला व्हिडिओ कॉल कर बरं.
नको नको, रडायला लागल.
नाही लागायची तिला, काही फरक नाही पडणार.
नाही नाही, पाहिलं पहिला रडत बसल. ए तिकडे नको जाऊ, इकडे चल, इकडे. येतील दर्गा दादा गाडी घेऊन आले. पप्पा गाडी घेऊन येत आहे, जायची गाडीवर. आमच्या माग पा बरं ते कॅरेज लागेल.
गेले गए.
गवा
इथंच शेंगा तोडल्या, आता इथंच निवडून.
इथं जास्त कार्यक्रम करतोय.
नाही, भाजी घरी करायची.
शिजून इथेच
इथंच भाजी करायची, इथंच खायला यायचं
भाजी इथंच करायची, घरची नाही तांबा घरी.
निसर्गाच्या सानिध्यात.
आणि इथंच <laughs> पूर्ण सायकल कम्प्लीट.
आज आम्ही सगळे बाहेर जेवतोय. जेवण वगैरे झालंय, आता भांडी घासून घेते, किचन ओटा आवरून घेते, म्हणजे सगळं काम आवरून जाईल. सगळं क्लीन करून झालंय, आता मस्त फिरायचं बाहेर थोडा वेळ. यांना भुईमुगाच्या शेंगा खायच्या होत्या आत्ता, तर जेवण झाल्यानंतर शेंगा भाजते आता. भाजलेल्या शेंगांची टेस्ट वेगळीच लागते कच्च्या शेंगांपेक्षा. आणि ह्या आमच्या घरच्या शेंगा आहे.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.